तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. Ambernath Jai Hind cooperative bank.
Badlapur M I D C परिसरातील रासायनिक सांडपाणी वाहून नेण्यासाठी भुयारी गटार योजना राबवली जाते. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते भूमिपूजन करून या योजनेच्या कामाला सुरुवात झाली. बदलापूर एम I D सीतील रासायनिक सांडपाणी कल्याणच्या खाडीपर्यंत वाहून नेण्यासाठी एम I D सीत जुनी पाईपलाईन होती, मात्र ती जीर्ण झाल्यानं वारंवार पाईपलाईन फुटून शहरी भागात रासायनिक सांडपाणी रस्त्यावर येत असल्याच्या घटना घडत होत्या. नाल्यामार्गे हेच सांडपाणी उल्हास नदीतही जात असल्यानं पिण्याच्या पाण्याला दर्प येण्याच्या तक्रारी समोर येत होत्या. या सगळ्यांवर उपाय म्हणून रासायनिक सांडपाणीची ही पाईपलाईन भूमिगत करण्याचा प्रस्ताव आमदार किसन कथोरे यांनी मांडला. त्याला उद्योग विभागाने मंजुरी दिली. त्यानुसार आता एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या खर्चातून बदलापूर एम I D C ते अंबरनाथ अशी रासायनिक सांडपाण्याची भुयारी गटार योजना राबवली जाणार असून आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. येत्या वर्षभरात हे काम पूर्ण होऊन रासायनिक सांडपाण्याचा त्रास पूर्णपणे बंद होईल असं आमदार किसन कथोरे यांनी यावेळी सांगितलं आहे.
हा एकशे अठ्ठावीस कोटीचा प्रकल्प आहे. एम I D सीची खूप मोठी मागणी होती बऱ्याच वर्षापासूनची, ती प्रलंबित होती, त्याला दिशा मिळाली आणि एकशे अठ्ठावीस कोटीचा हा C T P C A T पीचा प्रकल्प आपला पूर्ण मंजूर झाला. याला दुसरा फायदा असा आहे, बऱ्याच वेळेला लाईन लिकेज होत होती आणि ते पाणी आपल्या नदीमध्ये जात होतं. नागरिकांना त्रास होतच होता, पण त्याबरोबर पाण्यालासुद्धा त्याचा उग्र वास येत होता. ही सततची एम जे पीची सारखी मागणी होती आणि त्यामुळं दोन्ही गोष्टींनी हा फायद्याचा प्रकल्प होतोय. एक वर्षाच्या आत हा प्रकल्प पूर्ण होईल. मी मनापासून एम I D सीचे उद्योगमंत्र्यांचे अभिनंदन करेल की त्यांनी सहकार्य करून हा प्रकल्प मला. बदलापूरच्या एम I D सीच्या प्रदूषणाच्या बाबतीत ब वारंवार तक्रारी येत असतात. यासाठी आपण एक चांगल्या प्रकारची green M I D C बनवण्याचा एक संकल्प करतोय. जेवढ्या एम I D सीच्या मोकळ्या जागा आहेत, रस्ते होता चांगल्या प्रकारचे सिमेंट कॉन्क्रीटचे होतील, याच्या बाजूला चांगल्या आत्ता सध्या दोन कोटी रुपयाच्या झाडांसाठी पैसे मंजूर केलेत, पण जे मोकळे प्लॉ प्लॉट आहेत त्या ठिकाणी आपण चांगलं ग्रीन बेट उभं करू आणि एम I D सीला एक green M I D C करण्याचा प्रयत्न करतोय. तातडीने त्याचा डी पी आर तयार करून त्याची मंजुरी जास्तीत जास्त एक दोन महिन्यामध्ये घेऊन त्याचं टेंडर काढलं जाईल आणि काम याच वर्षी सुरू होईल. हा हा मुख्य रस्ता आहे, हा त्याला जॉईंट होतो आहे, त्यामुळे त्याला अजूनही रुंदीकरण करण्याचा प्रयत्न आहे. याचं टेंडर झालेलं नव्हतं अगोदर, आता ते मार्गी लागेल आणि त्याला त्याच टायमाला त्याला एक नाव चांगलं देण्याचा विचार करतोय आणि निश्चितपणे ते होऊन जाईल. महापालिका करू, पण ती फक्त आणि फक्त बदलापूरची करू, कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसरी कोणालाही घेणार नाही आणि बदलापूरचीच होईल. खरं म्हणजे कोणी काय आग्रह धरावा त्याचं मला माहीत नाही, पण बदलापूरकरांची एकच इच्छा आहे की महापालिका व्हावी तर ती फक्त बदलापूरची व्हावी. त्याला कारण असे, जनगणना झाली तर आम्ही पाच लाखावर चाललो.
आजूबाजूची गावं डेव्हलपसाठी घेणार आणि एक बदलापूरची स्वतंत्र मॉडेल महापालिका बनवण्यासाठी त्याचा चांगला फायदा होईल.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Badlapur.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.